अरे, फॅनला लागेल. लवी, नाही, वरती नाही फेकायचा. दे इकडे, ठेवून देते मी. आण, फॅनला लागेल. नको, फॅनला लागेल. आण. तसं खेळणार असेल तर नाही, वरती नाही टाकायचा. लागेल फॅनला. शर्ट कुठे गेला तुझा? शर्ट कुठे गेला? लवी, तुला सांगते ना, वरती. आणि इकडे दे, इकडे ठेवून देते मी. दे लवकर.
मम्मी, खेळू दे.
अरे, फॅनला लागेल रे.
हे बघ, असं आपण
हा, तसं खेळ, एकदम वरती नको टाकू.
हे बघ मी कसं. मम्मी, आता वरती नाही टाकायचं मी.
म्हणजे दुसरं काही खेळायचं नाही का त्या टेडीला? काय त्या टेडीचा अवतार केलाय? ते कुशला ते पाळण्यातलं ते ते.
अरे मम्मी, ते बटन कुठे माझा? अबे किधर है? किधर चला गया बे? म्हणजे म्हणजे कुठं गए क्या?
भांडण करू नका, भांडण नका करून घेऊ.
मम्मी, ह्याचं बटन कोणी काढलं होतं?
तूच काढलं ना आता. ती उशी कुठे आहे दुसरी? त्याला दे काहीतरी खेळायला.
इकडे.
दे दे त्याला.
घे.
मम्मी, हे बघ.
चला, डान्स करून दाखवा दोघं जण. चला, डान्स करा.
खुशी, हे बघ.
ती बंदूक काढून ठेव बरं, लागेल तुम्हाला दोघांना पायाला. हॅलो सुदीप.
कोण आहे?
हाय बोल.
हाय.
विचार, कसे आहात तुम्ही सगळे?
बाय.
खुशी, बाय नाही करायचं, हाय करायचंय.
हाय. आ. वा.
ऐक ना लव, ते कर, बंदूकनी कर ना ते तिकडे दाखव कुशला, ते शिकव त्याला कसं करायचं.
ते कुठे?
हे बघ, इथे खाली पडले. अरे, पूर्ण लाव ना, व्यवस्थित लाव. तुम्ही याच्यासाठी सगळं फेकून देण्यासाठी काढले का सगळं आता सामान तुम्ही? आणि इकडे मी लावते. टी शर्ट कुठे गेला तुझं ते सांग मला पहिले. टी शर्ट का काढलाय?
मी नाही करणार.
गरम होतंय का?
ना.
गरम होतंय?
कसं कसं करू? केलं मम्मी, मी केलं.
केलं?
असं करत असतं.
हो सुदीप, आमचा चहा वगैरे पिऊन झालेला आहे आता.
काय झालं मम्मा?
तू फॅनला मारतोयस ते. ठेवून द्यायचं आपण आता.
थांब, पंखा चालू करते मी.
चालूच आहे रे, फॅन चालूच आहे. नको, एवढ्या वरती नाही मारायचं.
ठीक आहे.
मी उलटी मारतो. ओ ओ ओ.
तिकडे नको टाकू, आणि इकडे.
गे गे. मम्मी बंदूक. मम्मी इथे खराब झाली आहे. इथे बंदूक खराब झाली आहे.
हो, ती जुनी आहे, ती खराब झाली आहे.
हे तर छान वाली आहे.
हां, कुश कुश, तू जेवण केलं?
हे खराब झाली नाही झाली मम्मा? मम्मा, हे खराब नाही झाली.
हां. हो, खराब आहे.
खराब नाही झाली ही.
ती चांगली आहे.
चांगली ही तर खराब.
ही खराब झाली आहे, ती चांगली आहे.
ही चांगली आहे. मम्मी, स्पिनरचं हे कुठे?
<coughs> स्पिनरचं तूच टाकलं ना कुठे?
हे मला माहिती.
कुश, कुश, तू जेवला का?
ओ, हे छान वाटली का मग? मारू क्या तुझे मैं मारता.
अरे अरे, का मारतोय त्या टेडीला तू? असं नाही मारायचं ना, मग रडतोय तो.
मम्मी लढतोय का? कुठे लढतोय?
बघ, त्याचा एक डोळा पण कुठे गेला, घालवला तू? टेडीचा डोळा कुठे गेला?
मी ना
कुठे गेला डोळा त्याचा? कुठे टाकला तू? रडतोय, त्याला दुखतंय ना आता.
ह्याचं पण हे फुटलं मम्मी, ह्याचं पण आकाश फुटलं.
डोळा फुटला ना?
हा, कुठे त्याचा डोळा?
मला काय माहिती, तूच टाकलाय ना.
तिला मारेन मी हे सांगता.
कुश, तुझं काय चाललंय? काय करतोय तू? काय करतोय?
मम्मी, हे बघ मी कसं.
लवी, कुशचा रुमाल कुठे?
मम्मी, हे बघ मी कसं लात मारतो.
कुशचा रुमाल कुठे टाकला तुम्ही?
मम्मी, हे बघ मी कसं लात मारतो. हे बघ कसं.
तो काय फुटबॉल आहे का? दे, मी ठेवून देते.
हे बघ, हे बघ मी कसं लात मारतो.
नाही, दे, मी ठेवून देते. फुटबॉल आहे का तो?
मम्मी, हे बघ मी कसं करतो. फुटबॉल कुठे आहे?
फुटबॉल तिकडच्या घरात आहे.
काय घेऊन ये, घेऊन ये ना. कोणता बॉल खेळायचा आहे तुला? घेऊन ये तू. ये तू घेऊन ये. जा कुशू. अरे बापरे, कुशला किती. अरे रुमाल कुठं टाकला रे तुम्ही त्याचा? हे बघ इथे. हा कुश, इकडे ये तू.
इकडे. मम्मा
थांब म्हटलं तर.
मम्मी आग मिळला है.
उठ उठ उठ.
मम्मी त्यांनी आग मिळला.
हा ठीक आहे, चल चल. कुठला बॉल पाहिजे तुला?
काम देतो. मला मोठा फुटबॉल पाहिजे.
ये इकडे.
मोठा फुटबॉल त्याने खेळणार. हा तेच वाला.
धर.
हे बघ,
फॅनला नाही मारायचा. चल इकडे या.
हे बघ फोन.
चला Love-Kush. आमच्या इथे वातावरण कसं झालंय बघा, इथे पूर्ण पावसाचं वातावरण झालंय, ढगाळ. लव, चल इकडे ये लवकर. कुश
मम्मी आता फुटबॉल आहे. बाय खेळू आपण.
कुठे खेळताय?
बाय खुशी, चला आपण बाय खेळू. ये ये ये.
ठीक आहे, चला.
हे बघ किती छान आहे. ये तुझं चप्पल नाही मार,
ए नाही, चप्पल नाही घालायची हा?
चप्पल नाही मारणार मी.
नाही,
मारणार. खायचं बोल.
तुला ऐकायचं नाहीये का रे?
नाही.
पायाला लागेल बॉल तो, आधीच बॉल जड असतो, हेवी बॉल एकदम तो, पायाला लागेल.
असला बॉल.
हा.
आम्ही खूप डेंजर वाटतंय.
हो ना, खूप डेंजर असतो का?
मम्मी, हे बघ.
फॅन जवळ नाही जायचं, इकडे ये, चल इकडे. ते काय बॉलवर काय बसायचंय कुश तुला? हा.
मी बसते बॉल.
दे ना त्याला बॉल काढून, त्याचा बॉल कुठे पडलाय ते. कुठे खाली आहे का बॉल त्याचा? हा, दे काढून दे. लगेच रडायला येतं याला लगेच. आला का?
नाही.
कुश, तो हा बॉल खेळ, तो नको बॉल खेळू, तो खूप जड आहे बॉल. हा खेळ हा. हळू रे हळू. अरे.
मी तर फुटबॉल मारला. मी फुटबॉल आहे.
हा, फुटबॉल आहे.
आता खूप चांगली फुटबॉल. उडी ना. आता आपण
कुश, काय करतोय तू? कुठे गेला तुझा बॉल? तुझा बॉल कुठे गेला कुश?
इकडे.
त्याला बोलव बरं इकडे कुशला.
मी बॉल.
कुशला सर्दी झाली, कुशचं नाक पुसायचंय. बोलो कुशला इकडे. कुश.
कुश, तू कसा खेळतोय बॉल? कुश,
असं वरती टाकून घे.
ए कुश, बघू कसा खेळतोय तू.
मम्मी, खूप वरती टाकू कमी.
नको रे, हेवी येतो बॉल खूप. ऐक थोडस, लागेल हा. नको स्वप्रीत, आणि मी ठेवून देते. नको तसं खेळायचं असेल तर नको, लागेल तो बॉल. बापरे, असं नाही खेळायचं तो बॉल. लागतो स्वप्रीत बॉल. लागला ना तुलाच? तुलाच लागला ना? लागला ना जोरात? मग तू ऐकतच नाहीये तर मी काय करू? तसं नको खेळू ना.
लागलं काय?
लागलं तुला, मला माहिती आहे.
मम्मी, असं लाट मारायचं खेळू का?
हा, असं किक मारून खेळायचं.
मम्मी, असं किकच मारून.
हा,
मम्मी, माझा लई मोठा किक.
ओके. कुशला लागेल ना.
याला किती हे चाल बॉल आहे.
तुम्हाला भूक नाही लागली का दोघांना पण?
मम्मी, हे बघ मी कसं उचलतो ह्याला बॉलला.
बापरे,
मम्मी, बघ परत उचलून. या. मम्मी, एवढं मोठं, एवढं इकडं केलं ना, परत खेकडं लागलं.
हो, घाम बघ किती आलाय तुला.
हा लगे रे
अरे,
मोठी पाठव. मम्मी, माझा बॉल.
तुझा बॉल तिकडे.
फुटबॉल कुठं माझा? मम्मी, सायकल खेळायची आहे. मम्मा, सायकल खेळायची आहे.
कुठे सायकल?
तिकडं.
ती सायकल खराब झाली आहे.
कोणती?
तुला तर आणायची आहे ना कुशच्या बड्डेला सायकल घ्यायची आहे ना तुला?
मम्मी, मला मग हे गाडी दे गाडी.
आता बॉल खेळून झालं का तुझं? झालं का बॉल खेळून?
त्याच्यामध्ये काय?
काही नाहीये, फटाकेत ते संपलेले फटाकेत.
मम्मी, मम्मी,
हां, काय नाही रे, काही नाही पडत, शांत बस.
हे बघ, हे पळतोय.
नाही पडत.
गोला पळतोय. मम्मी, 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 मला घे घे.
सोड तू. अरे का नाही पडत बघ, बसला व्यवस्थित घोडा तो.
मम्मी, गाडी पाहिजे. गाडी गाडी पाहिजे मला. गाडी दे ना. आणि मम्मी, गाडी दे ना मला. असं हे बघ, खूप जड फोन आहे. हे बघ, किती जड जाते.
हो, जड आहे. खुशीला बोलव त्याला, बोल तुझं नाक पुसायचंय, बोलव त्याला. नको रडवू नको त्याला. अरे
मम्मा, गाडी दे ना. मम्मा.
देते ना,
दे ना मम्मा. दे.
देते ना.
दे ना. दे. काय म्हणतो ना मी? मारू का बक्की?
फटके खायचेत का?
तुला मारले.
तू पाडली का गाडी? गाडी पाडली का तू?
मम्मी.
जा घे तिथे वरती तुझी गाडी घे, जा जा हळूच घे.
तुला ना मम्मा.
हां घे. सरक कुश, मी देते दादाला गाडी देते. सरक सरक कुश, दादाला गाडी देते. थांब ना, देते.
मम्मी, दे ना.
अरे मला सोडते, मी देते गाडी.
दे ना.
काय नाटक रडतोय ते. धर घे. कुश, तू का रडतोय कुश? अरे तुला नाही बसता येत त्याच्यात आता. अरे कुश, आता ती मोठी, तू मोठा झालाय ना, जा दादासोबत बस मागे. चल लवी पुढे हो, त्याला बसू तुझ्यासोबत मागे. हा ये.
काय घरभर पसारा करून ठेवलाय बापरे तुम्ही. काय दादा देत नाहीये का? ये इकडे. ए लव, बसू दे कुशला पण, चल. हा ये ये कुशू. बस दादा सोबत बस. हा बस, हळूच बस. पकड दादाला, हळूच जा, हळूहळू घेऊन जा. बाय, या लवकर. काय ए कुश, तू सारखं काय रडायला होतं रे तुला? दादा ए थांब थांब, पाडशील त्याला. अरे बसू देत ना. अरे थांब, अरे बसू देत ना. बरं हे वाजव कुशू, कसं वाजवायचं हे? अरे लव, काय रे असं करतो त्याला? काय ते याचं खेळणं ना. तुला काय होतंय रडायला सारखं सांग बरं, काय होतंय रडायला? हा कोणी? कोण दादा? तिथे काही नाही कुश, मिक्सर आहे तो. हा उठ. काय झालं, काय झालं सोनाला? चला बाय करा सर्वांना, बोला बाय. इकडे बघ, इकडे बघ कुश, बाय करा, बाय करा सर्वांना. आता लवी इकडे ये, बोल बाय बाय, भेटू रात्री आपण. कुशी बाय कर, इकडे इकडे बाय कर. एक जण हाय करतोय, एक जण बाय करतोय, काय चाललंय काय तुमचं? तुला रडायला काय होतंय? हा सारखा रडत असतो. अरे थांब ना रे. चला बाय.